हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या आता पात्र ठरणार आहेत. सोबतच पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र भेटणार की नाही याचीही एक सविस्तर माहिती पुढे आली आहे. सरकारी माध्यमांकडून आपल्याला ती माहिती कळालेली आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्यांची ई केवायसी होत नव्हती त्यांच्याबद्दलही अत्यंत महत्वाची अपडेट आली आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, वडील किंवा पती यां जर नसेल तर तिथं कोणाची इन्फॉर्मेशन ऍड करायची याबद्दलही सरकारतर्फे किंवा सरकारी कर्मचाऱ्यांतर्फे सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सर्वात मोठी अपडेट आली आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला हे सगळं सगळं तुमच्या मनातील जे प्रश्न असतील सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह केले जाणार लाडक्या बहिणींनो. म्हणून अर्जंट सूचना मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, सर्वात पहिला प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र वाटप होणार आहे का? या प्रश्नाचं सरकारी माध्यमांकडनं डायरेक्टली उत्तर भेटलेलं आहे. दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का? तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार का? पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र भेटणार का? खरंच दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात का? याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो, जर उद्या सहा ते दहा या तारखांमध्ये, बघा मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, डायरेक्ट म्हणजे सहा ते दहा या ऑक्टोबरचा तारखांमध्ये जर सप्टेंबरचा हप्ता जमा झाला तर तो तुम्हाला फक्त एकाच महिन्याचा हप्ता असू शकतो. पण सहा ते दहा ऑक्टोबर मध्ये तुम्हाला जर पैसे वाटप झाले नाही तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला किती हजार रुपये मिळू शकतात? तीन हजार रुपये मिळू शकतात. असं महाराष्ट्रातल्या सगळ्याच उत्तर वाहिन्यांमध्ये सुरू आहे. आणि सोबतच सरकारी कर्मचाऱ्यांकडे सुद्धा आपल्याला माहिती माहिती पडलं की जे माझे जितकेही विद्यार्थी होते किंवा माझे कलिग्स होते त्यांच्याकडनं हेच माहिती पडलं की सहा ते दहा ऑक्टोबरमध्ये जर तुम्हाला हप्ता आला, म्हणजे उद्यापासून म्हणजे जी आर आला आणि नंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले तर तो सप्टेंबरचा असेल. पण सहा ते दहा मध्ये झालेला नाही, कारण दिवाळीची आतुरता आहे, सोबतच उत्कंठा लागली आहे, पंधरावा आणि सोळा हप्ता कधी भेटतो. म्हणून लाडक्या बहिणींनो मला असं वाटत आहे की हे जे आपली मागणी होती तीन हजार रुपयाची की बाबा आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना पंधरावा आणि सोळा हप्ता लवकरात लवकर मिळावा, मला असं वाटतं सहा ते दहा मध्ये तुम्हाला मिळणार नाही, तो तुम्हाला मिळणार आहे ऑलमोस्ट तेरा ते सतरा मध्ये किंवा अकरा ते सतरा मध्ये, तेरा ते सतरा, कारण की अकरा आणि बाराला शनिवार रविवार आणि तेरा तेरा ते सतरा मध्ये. तर लाडक्या बहिणींनो जर तेरा ते सतरा ऑक्टोबर मध्ये जर तुम्हाला पैसे भेटले तर तुम्हाला किती भेटणार आहे? तीन हजार रुपये भेटणार आहे. आणि हे मी आज नाही बोलतोय लाडक्या बहिणींनो, गेल्या महिन्याभरापासून सांगतोय. आज अनेक युट्यूबर्स बघत आहे की दोन महिन्याचे मिळणार, दोन महिन्याचे. मी तुमच्या प्रत्येकासाठी त्या एक महिन्यापासून सांगतो की तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार लाडक्या बहिणींनो. त्यानंतर बघा अत्यंत महत्वाची दुसरी न्यूज लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्वाची. हा, आणि अजून एक महत्वाची न्यूज देतो अपात्र बहिणींबद्दल. ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या, किती ऑलमोस्ट सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या, त्या सत्तावीस लाख बहिणींबद्दल सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे. या सरकार सरकारी कर्मचाऱ्यांनी किंवा सरकारने या बहिणी अपात्र का ठरवल्या होत्या, त्यांनी सांगितलं होतं की आमची आम्ही यांची योग्य पडताळणी करू.
मग आता पडताळणीसाठी त्यांनी लाभ थांबवला होता, तर तो लाभ त्यांना मिळाला पाहिजे का? तर याचं उत्तर आहे यस, मिळायला पाहिजे म्हणजे पाहिजे लाडक्या बहिणींनो, आणि तो भेटणार म्हणजे भेटणार असं सरकारी माध्यमांकडून माहिती पडलेला आहे. मी बघा तुम्हाला इतक्या ऑथेंटिक न्यूज देतो लाडक्या बहिणींनो, तरी सुद्धा तुम्ही सपोर्ट करत नाही. तिथे काहीच नसतो, तिथे लाखो व्ह्यूज मी बघतो, पण मी इतकी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो, तुम्ही काहीच लाईक पण नाही करत, शेअर पण करत नाही आणि या चॅनलला शेअर सुद्धा करत नाही तुमच्या मित्र आणि मैत्रिणींपर्यंत. तर लाडक्या बहिणींनो मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून तुम्हाला जी इन्फॉर्मेशन मिळते ती योग्य पद्धतीने मिळते आणि सर्वात फास्ट मिळते. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ई केवायसी करावे असे पत्र शासनाने काढले आहे. मात्र पोर्टलवरील तांत्रिक त्रुटींमुळे ई केवायसी होत नसल्याचे लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढले आहे. मात्र लवकरच वेबसाईट सुरू होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाने दिलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातून ही न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. कोणाची न्यूज आहे? पुढारीची न्यूज आहे. बघा, पाच ऑक्टोबरची न्यूज आहे. काय सांगितलं आहे? महिला व बाल विकास विभागामार्फत सरळ तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की जी ई केवायसी ची वेबसाईट होती ही तांत्रिक कारणामुळे बिघाड झालेला होता, तांत्रिक कारणांमुळे ते इश्यू झालेले होते. आता घाबरायची गरज नाही, सर्वच लाभार्थींना ई केवायसी बंधनकारक केलेली होती. त्यासाठी सरकारने खास पोर्टल तयार केले होते. लाभार्थी महिला या पोर्टलवर जाऊन आपली ई केवायसी दोन महिन्याच्या आत पूर्ण करायची अशी त्यांनी हमी दिली होती. त्या महिला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करतील त्यांनाच योजनेसह सरकारच्या सर्वच योजनांचा लाभ मिळेल असे शासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे लाडकी बहीण ई केवायसी करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु पोर्टल ई केवायसी होत नसल्याने लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे. म्हणून या महाराष्ट्र सोलापूरच्या महिला व बाल बाल कल्याण विभाग यांच्यातर्फे इन्फॉर्मेशन देण्यात आली की घाबरायचं काम नाही, टेन्शन घेऊ नका, लवकरच ती वेबसाईट सुरू होईल. आणि आता सर्वात महत्वाचा जो सेकंड ओटीपीचा प्रश्न होता, सेकंड ओटीपी, त्याच्यामध्ये वडील किंवा पती यांची आधार क्रमांक टाकणे म्हणजेच ई केवायसी करणे बंधनकारक होते. तर त्याच्याबद्दलही अत्यंत महत्वाची अपडेट आली आहे. तिसरी न्यूज मी तुम्हाला घेऊन आलो आहे की ई केवायसी करतेवेळी लाडक्या बहिणीने पती किंवा वडील यांचे आधार कार्ड नंबर टाकणे बंधनकारक केले आहे. म्हणजे पती किंवा वडील यांची ई केवायसी करणं बंधनकारक केलेले आहे. पण लाखो महाराष्ट्रामधल्या अशा बहिणी आहे त्यांच्याकडे हजबंड पण नाही, हजबंडची डेथ झालेली आहे किंवा बाबा बाबांची सुद्धा डेथ झाली आहे. तर मग अशा वेळेस त्या लाडक्या बहिणींनी काय करावं, कोणाची माहिती टाकावं, बरोबर? हे प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये घर केलेलं होतं. आणि माझ्या तर प्रत्येक व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणी हेच विचारतात की दादा काय करायचं. तर मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरचा कोणाचा तरी जो तुमच्या राशन कार्डमध्ये नाव आहे त्यांचा कोणाचा तरी तुम्ही डाटा टाका. पण मग समजा आईची इन्फॉर्मेशन टाकली तर आईची केवायसीला प्रॉब्लेम जाईल, तिकडे सासूची इन्फॉर्मेशन टाकली तर सासूची केवायसीला प्रॉब्लेम जाईल. आणि त्याचबरोबर जर कोणीच नसेल राशन कार्डमध्ये तर मग अशा वेळेस काय करायचं, याबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांकडून सर्वात महत्वाची अपडेट आली आहे. विधवा महिलांनी कुणाचे आधार कार्ड टाकावे अशी अडचण निर्माण झाली. ई केवायसी करते पोर्टलवर अनेक त्रुटी आहेत, त्या लवकरच दूर करून पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. तसेच कोणत्याही लाडक्या बहिणीचा हप्ता थांबणार नाही, यामुळे लाडक्या बहिणींनी काळजी करू नये. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी आहे, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. ठीक आहे, तुमच्या ज्याही अडीअडचणी होत्या, सेकंड ओटीपी म्हणा, त्यानंतर पती आणि वडिलांचं कोणाचं टाकायचं, सगळं सगळं आता ते दुरुस्त केलं जाणार आहे. आणि प्रत्येक लाडक्या बहिणींना हप्ता भेटणार आहे. प्रत्येक जी ई केवायसी करेल नोव्हेंबर नंतर सर्वांनाच भेटेल. पण आता पंधरावा आणि सोळावा हा कोणाला मिळतील ते आता बघणं इथून खूप मजेशीर असणार आहे, कारण अपात्र बहिणी पात्र ठरल्या पडताळणीमध्ये आणि ज्यांना चौदावा हप्ता भेटलेला आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, तुमच्यापैकी ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांची पडताळणी झाली का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला चौदावा हप्ता भेटला का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची ई केवायसी झाली का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ई केवायसी करताना तुमच्याकडनं काही चुका झाल्या का त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर आता नवीन आपण माहितीकडे जाऊ, नेक्स्ट न्यूजकडे जाऊ. अत्यंत महत्वाचे आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात येत्या आठवड्याभरात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला आत्ताच बोललो, जर सहा ते दहा या तारखांमध्ये जर पैसे जमा झाले तर ते तुम्हाला सप्टेंबर महिन्याचेच असतील, बरोबर, फक्त आणि फक्त सप्टेंबर महिन्याचे. पण तेरा ते सतरा ऑक्टोबर मध्ये जर तुमच्या अकाउंटला पैसे आले तर ते दोन महिन्याचे असतील लाडक्या बहिणींनो. हे मी आज नाही म्हणताय, मी गेल्या महिन्याभरापासून तुम्हाला हेच सांगतोय, महिन्याभरापासून. जर तुम्ही आपले व्हिडिओ जर बघितले तुम्हाला याची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी भेटणार म्हणजे भेटणार. आणि आता महाराष्ट्राचे जे बाकीचे युट्यूबर युट्यूबर्स आहेत ते काय सांगतात, हळूहळू त्यांचे प्लॅन चेंज होतात, आता माहिती पडलं. पण आपण पहिल्या दिवशीपासून ठाम होतो की दोन हप्त्याचे पैसे तुम्हाला एकत्र दिले जाणार आहे. आठवड्याभरात हा हप्ता जमा झाला नाही तर ते दिवाळीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे केले जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला म्हटलं होतं सर्वात महत्वाची न्यूज, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र मिळणार. लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेनंतर योजनेचा हप्ता दिला जातो, मात्र गेल्या काही महिन्यांपासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याच्या एकत्रित तीन हजार रुपयाचा हप्ता मिळण्याची वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच काय, तुम्हाला तेरा ते सतरा या तारखांमध्ये जर हप्ता आला तर समजून घ्या तर किती हजार असणार आहे, तीन हजार असणार आहे. ज्या अपात्र बहिणी आहेत, अपात्र बहिणी ज्या जून पासून अपात्र ठरल्या त्यांना साडेसात, ज्या बहिणी जुलै पासून अपात्र ठरल्या त्यांना सहा हजार, ज्या बहिणी ऑगस्ट मध्ये अपात्र ठरल्या त्यांना साडेचार हजार आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता ज्यांना भेटलेला नाही त्या बहिणीला किती भेटले, तीन हजार रुपये भेटले भेटले जाणार आहे. तुमच्यापैकी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता बघूयात की कोणत्या बहिणीला कधीपासून हप्ते भेटलेले आहेत. लाडक्या बहिणींना सहसा सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जातो, यामुळे आता दिवाळीच्या मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याच्या एकत्रित लाभ दिला जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. संदर्भात अद्याप अशा कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही, पण मला असं वाटतं भेटणार म्हणजे भेटणार. बघा, मी तुम्हाला इथे सविस्तर सांगतो, जर सहा ते दहा या कालावधीमध्ये जर तुम्हाला पैसे भेटले ते किती दिवसाचे असतील, ते पंधरा दिवस. किती दिवसाचे असतील लाडक्या बहिणींनो, सॉरी पंधरावा हप्ता म्हणजेच सप्टेंबरचा हप्ता. पण जर तुम्हाला या कालावधी भेटले नाही, तुम्हाला तेरा ते सतरा मध्ये जर भेटले, हा पंधरावा आणि सोळावा ही हप्ते असणार. I hope आता मी तर माझ्याकडनं जितकीही प्रयत्न आहे तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्याचे केले, सोबतच सरकारकडे हे मागणी केली. आता लाडक्या बहिणींनो तुमचं काम आहे, ज्या पद्धतीने मी सरकारकडे मागणी करतो तर हे व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील तमाम लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांना म्हणजे एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार, सोबतच महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, सोबतच महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत हा जर व्हिडिओ पोहोचला तर आपल्याला साडेसात हजार रुपये अपात्र बहिणी ज्यांना जून पासून अपात्र ठरल्या, ज्या बहिणी जुलैपासून अपात्र ठरल्या त्यांना सहा हजार रुपये, ज्यांना ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही त्यांना साडेचार हजार रुपये, त्यांना सगळेच हप्ते मिळाले आणि आता पंधरावा आणि सोळा हप्ता भेटला नाही असे तीन हजार रुपये भेटावे ही आपण मागणी करतोय. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही नक्की व्हिडिओला सपोर्ट करा, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, आधी तटकरे मॅम पर्यंत पोहोचली पाहिजे आणि सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंतही पोहोचली पाहिजे. तर असं झालं तर आपल्याला हे भेटणार म्हणजे भेटणार. आता तुमची वेळ आलेली आहे. आता बघूयात की लाडक्या बहिणी स्वतःच्या हक्कासाठी खरंच महाराष्ट्रामध्ये या व्हिडिओला पोहोचवतात की नाही, सोबतच स्वतःचं स्टेटस ठेवतात की नाही, त्यानंतर हाईप करता की नाही. आता तुमची वेळ आली आहे, तुम्ही व्हिडिओला लाईक करता की नाही, शेअर करता की नाही, सबस्क्राईब करता की नाही, आता बघूयात. आता तुमची वेळ आहे. चला तर लाडक्या बहिणींनो आता इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.